सेवेत रुजू केलंच पाहिजे. सेवेत रुजू केलंच पाहिजे. मुख्यमंत्री योजना दूताचा कार्यकाळ वाढलाच पाहिजे. सेवेत रुजू केलंच पाहिजे. मानधन वाढ झालीच पाहिजे. मानधन वाढ झालीच पाहिजे.
मानधनात वाढ झालीच पाहिजे. मानधनात वाढ झालीच पाहिजे.
तरी भैया मला थोडा.
ना हा? तुम्ही 32 करायलाच. सगळ्याचे फोटो येऊ द्या.
Okay okay.
दिनांक आज रोजी दिनांक 11/2/2025 रोजी आम्ही सर्व मुख्यमंत्री योजना दूत आमचा कार्यकाळ 28 फेब्रुवारी पर्यंत संपत येत आहे. तरी आम्ही BDO साहेबांना निवेदन देत आहोत की आमचा कार्यकाळ संपत आलेला आहे, तरी पण आम्हाला आताशी प्रशिक्षणाचा कार्यकाळ पूर्ण झाला आहे. तसेच माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहिरात क्रमांक 4.5चा जो मुद्दा वापरला आहे त्या मुद्द्याप्रमाणे आमचा प्रशिक्षण काळ पूर्ण करून पुढील सेवेसाठी आम्हाला रुजू करून द्यावी ही नम्र विनंती.
बोला, व्यवस्थित बोला.
आज या पंचायत समिती कार्यालय केज या ठिकाणी आम्ही केज तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतमधील या ठिकाणी मुख्यमंत्री योजना दूतमधील सर्व आम्ही या ठिकाणचे जे विद्यार्थी प्रशिक्षणार्थी आहेत यांनी आज आम्ही माननीय पंचायत समितीचे आमचे गट विकास अधिकारी यांच्याकडे आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. कारण तात्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं लाडकी बहीण योजना आहे अगदी त्याच धर्तीवरती मुख्यमंत्री योजना दूत ही पण योजना चालू केली होती. त्याचा कालावधी आमचा 6 महिन्याचा दिला होता आणि त्याच्यामध्ये जे बेरोजगार असतील त्यांना यामध्ये रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. परंतु येणाऱ्या काही 28 तारखेपर्यंत आमचा हा कालावधी संपतोय आणि आम्ही प्रशिक्षणार्थी पूर्ण होतो. परंतु आम्हाला जे आज इथं आलेले आहेत हे सर्व पदवीधर आहेत किंवा पदव्युत्तर आहेत, म्हणजे आम्ही सुशिक्षित बेरोजगार होत आहोत कुणाच्याला, म्हणून आम्ही सरांच्या माध्यमातून आम्ही मुख्यमंत्री असतील किंवा जिल्हाधिकारी असतील किंवा राज्याचे कौशल्य विकास मंत्री असतील यांच्यापर्यंत आम्ही निवेदन देत आहोत की आम्ही 28 तारखेपासून पुन्हा बेरोजगार होत आहोत. त्याच्यामुळं आम्हाला याच्यामधला जो GRमध्ये ज्यावेळेस ही योजना सुरुवात केली होती त्या GRमध्ये 4.5मधला जो मुद्दा आहे तो त्या मुद्द्यामध्ये सांगितलेला आहे की ज्या ठिकाणी या प्रशिक्षणार्थीचा जो कालावधी आहे तो कालावधी पूर्ण झाल्याच्या नंतर ज्या ठिकाणी आस्थापनेवर ज्या ठिकाणी गरज भासेल का अशा ठिकाणी जे प्रशिक्षणार्थी विद्यार्थी आहेत का त्यांना आपण या ठिकाणी तुम्ही त्यांना नियुक्ती देऊ शकता. अगदी त्याप्रमाणे आम्ही त्यांना विनंती केलेली आहे आणि जो आमचा कालावधी आहे का तो कालावधी वाढवून मिळावा याच्यासाठी आम्ही आज पंचायत समिती या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.